आठ किलो वगैरे ठीक आहे, अठरा.
हो, मी केलं होतं ॲक्च्युली. जसं राणासाठी वजन वाढवलं होतं, पंचवीस दिवसात मी तीस किलो वजन वाढवलेलं, तसं मला एक प्रोजेक्ट तिला असं म्हणणं आहे की हार्दिक तू खूप स्ट्रिक्ट असा ट्रेनर आहेस, त्यामुळे ती माझ्याबरोबर फार अशी वर्कआउट करायला येत नाही. हां, वॉकला जर बारा महिने तर वर्षातले तर त्यातले दहा महिने मी डाएटवरती असतो. कारण ती नाही नाही ती त्याला पण सवय लागेल, शेवटी ती अंजलीबाई आहे.
छोटंसं बाळ मग कर कळेल. हो, ऍक्च्युली ती अंजली.
आमच्या दोघांचा एक सरप्राईज सिरीज, तिच्यामुळे डबल जास्त मला सवय लागली. त्यामुळे ती येण्याआधी मी सगळं असं स्वच्छ वगैरे करून ठेवतो किंवा तिला व्हिडिओ कॉल करून सांगतो, बघ बघ तू किती वेळ अर्ध्या मी आधी सगळं झालेलं.
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Media तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तो तुमच्या सर्वांचा लाडका राणा आज आपल्या सोबत आहे. पहिलं तर खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार. Thank you, thank you so much, thank you.
आणि गोड दिसतोय ना, जसा तिथे होता मालिकेत तसाच असा आहे नाही, खूप बारीक झालाय.
<laughs> नाही, थोडासा वा हा वाढलोय वाढलोय असं म्हणायला हरकत नाही.
पण का?
काहीतरी वेगळं करत राहिलं पाहिजे. आणि मला असं वाटतंय की मालिकेच्या माध्यमातून का असेना किंवा इतरही वेळी लोकांनी मला बघितलं की मी फार फिटनेसकडे जास्त लक्ष देतो, त्यामुळे घरातल्यांच्या शिव्या देखील खूप खातो, कारण की तू घरी येतोस इतक्या दिवसांनी आणि मी काही खात नाही असं होतं, किंवा डाएटवरती मी जास्त असतो. म्हणजे मला असं वाटतं की जर बारा महिने तर वर्षातले तर त्यातले दहा महिने मी डाएटवरती असतो, कारण आणि मला आवडतं छान. आणि प्रत्येक वेळेला स्वतःला आपण वेगळ्या पद्धतीने आरशात बघतोय याच्यात जी वेगळी मजा असते ना, ती मला अनुभवायला फार आवडते. मग प्रोजेक्ट असो, वन असो.
बरं, अं, साहेबांबरोबर बराच वेळ गप्पा मारत होती. खूप साऱ्या गोष्टी आहेत. मला आज एक खजिना मिळाल्यासारखा म्हणतात ना, तसं त्या फिलिंग्स आहेत माझ्या आज की अरे यार, खूप गोष्टी शिकायच्या आहेत, खूप गोष्टी करायच्या त्याच्यासोबत आणि खूप काही गोष्टी आहेत ज्या खरंच मजा येणार आहे. सो मला आवडलं ज्या पद्धतीने तू एवढ्या बारकाईच्या गोष्टींचा, छोट्या छोट्या गोष्टींचा एक अनुभव घेतोस, त्याच्यामध्ये फुल स्वतःचे इनपुट्स टाकतोयस, शोध घेतोयस बारकाईने. सो खरंच एका कलाकाराला एवढा वेळ मिळतो का?
मला असं वाटतं की नाही मिळत कधीतरी, कारण कलाकार किंवा आपल्या फील्डमधले, मी म्हणेन मीडिया फील्डमधले किंवा आपण ज्या आर्टिस्टिक फील्डमध्ये आहोत, कलाकाराला कधीतरी वेळ मिळत नाही किंवा कधीतरी खूपच वेळ मिळतो, म्हणजे आपण जे म्हणतो. पण मला असं वाटतं की तो वेळ जेव्हा मिळतो तेव्हा आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि मला छान वाटतं की प्रत्येक गोष्टी आपण चालत जाऊन एक्सप्लोअर केल्या पाहिजेत किंवा आपण दहा वेळा ऑडिशन दिलं पाहिजे किंवा ते काम होईल नाही होईल आपल्याला माहीत नाही, पण ऑडिशन दिलं पाहिजे किंवा त्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे की काही गोष्ट माझ्याकडनं होत नाही आहे याचा देखील अभ्यास केला पाहिजे. आपण काय आपल्याला येतं आहे याच्यापेक्षा आपल्याला आपल्याला काय येत नाही आहे ना या गोष्टीचा आपण जास्त विचार केला पाहिजे आणि त्याच्यावर कसं ओव्हरकम करता येईल, त्यावर कशी मात करून आपल्याला पुढे जाता येईल याचा विचार केला पाहिजे. आणि मला असं वाटतं की ही प्रोसेस मी कदाचित राणाकडून शिकलो असेल, कारण की राणा या मालिकेसाठी मी वजन वाढवलं हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि आजही लोकं मला राणादा म्हणून ओळखतात. मालिका संपून पाच वर्ष झाली. सो मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला काहीतरी नाविन्य आपण देत राहिलं पाहिजे प्रेक्षकांना, त्यांना सुद्धा आवड, अरे हा असा कसा, अरे हा आता असा का दिसतोय. सो हे जेव्हा होईल तेव्हा असं मला वाटलं की माझ्याकडनं काय माझ्याकडनं काहीतरी वेगळे पण जात आहे. आणि जसं बारकावे म्हणालीस, मला असं वाटत नाही की मी फार छोटा आहे आत्ता किंवा माझा अनुभव देखील छोटा आहे. सगळेच कलाकार ही गोष्ट करतात, पण कदाचित आज आपण बोललो असेल त्या विषयावर त्या म्हणून त्या बाहेर कदाचित निघाल्या. पण मला असं वाटतं की सगळेजण हा अभ्यास करतात. प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल अभ्यास करायची, माझी एक थोडी अभ्यास करायची पद्धत वेगळी, कारण की मला असं वाटतं की मला माझ्या इंडस्ट्रीसाठी, म्हणजे आप माझी म्हणतोय कारण की आपली मराठी इंडस्ट्रीसाठी काहीतरी वेगळे पण द्यायचं आहे, वेगळं करायचं आहे आणि त्यातून काय नवीन आपल्या प्रेक्षकांना देता येईल याचा मी सतत अभ्यास करत असतो, सतत विचार करत असतो, खूप वाचन करत असतो. सध्या आजूबाजूला काय गोष्टी घडत आहेत याच्याकडे लक्ष देत असतो, लोकांना आपल्याला कसं बघायला आवडेल याचा देखील विचार करत असतो. त्यामुळे मला असं वाटतं की हो, थोडासा मी कदाचित जास्त विचारी असेल, पण मी हा थोडा विचार करत असतो.
माहिती
लवकरच आमच्या दोघांचा एक सरप्राईज सिनेमा आहे.
तो जास्त नाही, तो प्रचंड विचार करतो, तुम्ही बिलीव्ह नाही करणार. तीन आठवड्यात साहेबांनी अठरा किलो वजन कमी केलं आहे.
हो.
हे शक्य नाही आहे. अठरा किलो म्हणजे आठ किलो वगैरे ठीक आहे, अठरा.
हो, मी केलं होतं ॲक्च्युली. जसं राणासाठी वजन वाढवलं होतं, पंचवीस दिवसात मी तीस किलो वजन वाढवलेलं. तसं मला एक प्रोजेक्ट आला होता, मला सगळ्यांना माहितीच आहे, तुझ्या माझ्या संसारात आणि काय हवं आहे, झी मराठीवरती दुसरी मालिका जी माझी होती.
हम्म.
तर असं आलं की अचानक आलं आणि जेव्हा कॅरेक्टर कळालं की साधा घरातला मुलगा आहे जो शहरात शिकतोय आणि तो गावाकडचा आहे, जे नाशिकला आमचं चित्रीकरण चालू होतं. सो तेव्हा मला असं वाटलं की काहीतरी आपण वेगळं देऊया. तर मी त्या पहिले प्रश्न विचारला, असं काय आहे की? तर म्हटलं असं काही नाही, आपल्याला वेळ आहे थोडासा. म्हटलं ठीक आहे. मग मी काय, मी थोडासा आयसोलेट झालो. म्हणजे मी माझ्या गावी गेलो, जिथे आजही मोबाईलला फार कमी नेटवर्क येतं. मुंबईपासून हार्डली शंभर किलोमीटरवरती माझं गाव आहे, बोईसर, सगळ्यांनाच माहिती आहे. तर तिथे गेलो, समुद्रकिनारी मी राहतो, तिथे माझं घर आहे समुद्रकिनारी.
होय.
सो तिथे गेल्यानंतर मी खूप चालतो समुद्रावरती आणि जेव्हा तिथे गेल्यानंतर आपल्याला कळतं की का आपली पूर्व पूर्वीची जी पिढी होती किंवा आपले जे सगळे आई वडील असतील, आजो आजी आजोबा असतील, का म्हणायचे की चप्पल घालून चालू नका, ते मला तेव्हा कळलं. कारण तुमच्या बॉडीला ब्लड सर्क्युलेशन हे जे समुद्रावरती होतं, वाळूच्या ज्या कण आपल्या म्हणजे जे ॲक्युप्रेशर आपण म्हणतो, ते नॅचरल ॲक्युप्रेशर मला तिथे कदाचित मिळत होतं. आणि मी खूप चालायचो, दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर हे रोज चालायचो मी आणि डाएट वेगळी करायचो. सो त्यामुळे हे सगळं शक्य झालं. कारण की एक कलाकार म्हटलं की थोड्या गोष्टी फास्ट कराव्या लागतात, तर त्यामुळे थोडंसं चिडचिडपणा पण होते, दडपण येतं की होईल की नाही. पण मला मी व्यायाम करतो किंवा मी एक्सरसाइज करतो किंवा मी एखादी डाएट करतो तेव्हा मी खूप हॅपी असतो, मी खूप फ्रेश असतो. आणि मी आजही जेव्हा जेवढा माझ्याकडे वेळ आहे, मी काही आता मध्ये मधल्या काळात काही काम नव्हतं किंवा मला थोडासा गॅप असेल, तर मी त्या गॅपमध्ये किंवा कधी कधी मी थोडासा मी टाईम घेतो की आता हा मी ठरवतोय हा महिना काहीच करायचं नाही. सो त्या महिन्यामध्ये मी दोनदा जिमला जातो दिवसातून.
ओके.
हो, घर मग म्हणजे चिडचिड होते. आता बायको आहे, सो बायकोची फार चिडचिड होते.
येस. <chuckles>
सो आताही त्याची चिडचिड होते. कधीतरी ती लवकर येते शूटिंगवरून, तिची मालिका चालू आहे लक्ष्मी निवास, ती लवकर येते. मग लवकर आल्यानंतर कुठे आहेस रे? मी जिममध्ये आहे. त्यामुळे घर पण आता असं बघितलंय शूटिंगच्या बाजूला की जिम ही वरतीच आहे. त्यामुळे तिला कळतं की आता वरती लवकर खाली आहे.
पण ती काही कंपनी द्यायला येते की नाही? चल मी पण येते तुझ्या बरोबर.
अ, हां, मग ती कंपनी द्यायला येते केव्हा? जेव्हा मी नसेन तेव्हा. जिमला कंपनी द्यायला येते ती. अ, कारण की तिला माहिती, तिला असं म्हणणं आहे की हार्दिक तू खूप स्ट्रिक्ट असा ट्रेनर आहेस. त्यामुळे ती माझ्याबरोबर फार अशी वर्कआउट करायला येत नाही. हां, वॉकला येते, अ, छान छान खायला येते. मग कदाचित खा खायला येत नाही, ती खायला मला घेऊन जाते. ती खूप एक्सप्लोअर करत असते, फूडी आहे ती.
येस.
तसं मी फार नाही आहे फूडी, मला साधं साधं आवडतं, पण ती खूप फूडी आहे. त्यामुळे अशी आमची जरा थोडी थोडीशी ऑड जोडी आहे.
<chuckles> पण ही ऑड जोडीच शेवटी एकत्र येते.
हो, हो, म्हणजे प्लस मायनस लागल्यावर बल्ब पेटतो तसंच येते.
सो मला अ, जसं तू म्हणालास की तू एक खूप स्ट्रिक्ट ट्रेनर आहेस.
हं, हं, हं.
किती स्ट्रिक्ट नवरा आहेस घरात?
नाही, अजिबात नाही. फक्त मा म्हणजे पण मला असं वाटतं की या बाबतीत आम्ही दोघं खूप सारखे आहोत. अ, दोघांना फार स्वच्छता आवडते. त्याच्यानंतर नीटनेटकं राहायला, घर अ, साधं आणि छान स्वच्छ ठेवायला आवडतं. अ, म्हणजे आता अक्षया नसते तर मी स्वतः घर साफ करतो. मला ओटा क्लीन लागतो, तिलाही फार लागतं. त्यामुळे ती कदाचित तिच्यामुळे डबल जास्त मला सवय लागली आहे. त्यामुळे ती येण्याआधी मी सगळं असं स्वच्छ वगैरे करून ठेवतो किंवा तिला व्हिडिओ कॉल करून सांगतो, बघ हे बघ तू किती वेळ अर्ध्या मी आधी सगळं झालेलं आहे. स्ट्रिक्ट नवरा नाही आहे आणि अ, अक्षया पण स्ट्रिक्ट बायको नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही खूप चांगले मित्र आहोत आणि अ, मित्र म्हणून ऑफकोर्स लाईफ पार्टनर आहोत. आमचं एकमेकांवरती प्रचंड प्रेम आहे. पण आम्ही मित्र.
पण स्वयंपाक करते अक्षया मुळात?
हो हो करते ती. अ, म्हणजे आत्ता मी बाहेर तरी मला मधल्या वेळेमध्ये फोन करून मेसेज करून विचारते, जेवलास का, जेवलास का? कारण तिला माहिती आहे मी बाहेर काही खात नाही किंवा आता जी डाएट चालू आहे त्याच्यामध्ये मी खूप कमी खातो. नाही प्लीज बाहेर गेला आहेस तर खा, नाही तर संध्याकाळी घरी आल्यावर डोकं दुखेल. ह्याच्याकडे तिचं प्रचंड लक्ष असतं आणि ती किती थकली असेल आणि मी तिला म्हणलं नाही मला आज अ, गरम गरम पोळी आणि अ, तूप साखर खायचं आहे, तर ती मला ती करते गरम पोळी. मग ती रात्री बारा वाजता येऊ देत, एक वाजता येऊ देत, पण अ, ती जेवण अ, करते याच्यापेक्षा तिला जेवण करून खायला घालायला फार आवडतं.
हो हो, क्या बात है.
हो.
नक्की आवर्जून घरी यायला पाहिजे आणि घर स्वच्छ असणारच. अरे कोणी लहान मुलगा नाहीये यांच्या घरात, येऊ द्या कोणी लहान छोटंसं बाळ, मग कर कळेल.
ती नाही नाही ती त्याला पण सवय लागेल. शेवटी ती अंजलीबाई आहे.
हो, ऍक्च्युली ती अंजली बाई आहे, त्यामुळे ती त्यालाही सवय लागली.
हो, त्या शिक्षिका आहेत त्या.
<laughs> त्यामुळे ही मस्ती धमाल चालू असणार.
हो, चालूच असते. मी प्रचंड त्रास देतो, मी खोड्या करतो. म्हणजे माझी आई अ, अक्षयाला फोन करून विचारते की आज काय खोड काढली, कारण की आता आता तू आली आहेस ना, आता मी नाही आहे तिकडे, तर मला माहिती आहे हा तुझी खोड काढतो. ती म्हणते सकाळी उठल्यापासून तो खोडाच काढत असतो आणि मी काढतो खोड्या. मला असं वाटतं की लहानपण आपल्यातलं राहिलं पाहिजे, तरच आपण लहान राहू, नाही तर मोठं काय, मोठं होऊन करायचं काय, असा हा प्रश्न मला पडतो.
ते तर झालंच. पैसा कमवायचा, भरपूर सारं टेन्शन घ्यायचंय.
बाकी काहीच नसतं आयुष्यात बाकी.
ते टेन्शन घ्यायचंच नाही. आयुष्य लहान राहावं. आपण लहानच आहोत, आपण मोठेच झालो नाही हा विचार करायचा. म्हणजे आपण म्हणतो ना की नाही मी आता मोठा, हा विचारच नाही करायचा. आणि लहान राहिलो म्हणजे माझ्याकडे व्हिडिओ गेम्स आहेत, मला पी एस फाईव्ह खेळायला आवडतं, मी सीडीज ठेवतो.
डेफिनेटली.
तर त्यांना असं वाटतं, माझ्या आई म्हणतात काय लहान आहेस का तू, पण त्यांना त्यांना कसं सांगू मी अगं पी एस फाईव्ह आहे का तो, अगं सगळी मोठी मुलंच खेळतात. सो गेम्स खेळायला मला प्रचंड आवडतं. मी पुण्यात गेलो की मी क्रिकेट खेळायला जातो, मी बॅडमिंटन खेळायला जातो. ग्राउंड गेम्स, मला असं वाटतं की ग्राउंड गेम्स खूप खेळले. ऑफकोर्स आता ग्राउंड्स तशी पहिल्यासारखी राहिली नाही आहेत, पण हां, त्यामुळे टर्फ वगैरे आहे हो.
तरी आता टचवूड बऱ्यापैकी झाले, त्यातल्या त्यात अ, बऱ्यापैकी झाले.
सो तिथे आम्ही खेळायला जातो. गावी जातो. गावी गेल्यानंतर दिवसभर बाहेर असतो, जसं मी म्हटलं, आम्ही समुद्रावरती खेळायला जातो. सो सायकलिंग करतो मी. सो या सगळे गावाला सायकल ठेवली आहे, पुण्यात सायकल ठेवली आहे.
माझी अशी खूप इच्छा आहे की हॅनेस्ट्रिक ट्रेनर म्हणून अक्षयाच्या मागे लागून अक्षया
<laughs> नाही पण अक्षया, तुम्ही बघितलं असेल मालिकेमध्ये ड्रॅस्टिक चेंज, तिच्यामध्ये फरक बराच तिने वजन कमी केलं.
आहे, पण पण तुझा जो आहे, तुझा जो अठरा किलोचा जो
हां नाही ऑफकोर्स म्हणजे तो झोन माझा आहे ना, पण चावी उडून जेव्हा घरात जाईन तेव्हा तिचा झोन आहे ना, मग तेव्हा काय करावं, तेव्हा मला कोण वाचवायला येणार नाही.
हां.
सो छान चाललंय. <laughs>
<laughs> बरं ठीक आहे. त्या अ, दुसरी गोष्ट म्हणजे आता पुढे कधी आम्हाला छोट्या पडद्यावर बघायला मिळणार आहेस? मालिका, सीरियल? बाबांकडे खूप गोष्टींचा साठा आहे जो मी ऐकलेला आहे, जो मी आता सांगू शकत नाही तुम्हाला. पण मला नक्कीच प्रेक्षकांना काय सांगशील की कधी लवकर छोट्या पडद्यावर मालिका आणि नाटकाकडे वळणार आहेस? Because नाटकं आता खूप सुंदर सुंदर, खूप नाटकाकडे प्रेक्षक आपला वळतोय.
हो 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 म्हणजे मा म्हणजे मी एक सांगेन की मी अभिनय करतच राहणार आयुष्यभर, हे मी पण आहे माझा, आणि मी प्रेक्षकांना एंटरटेन एंटरटेन करतच राहणार. मग ते नाटक असो, मालिका असो, किंवा कोणत्या मालिकेमध्ये कॅमिओ असो चांगला, जसं आता तुझेच मी गीत गाते या मालिकेमध्ये मी तो कॅमिओ केला होता, तो प्रचंड लोकांना आवडला आणि प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे तो रोल प्रचंड वाढला, जे मालिकेच्या शेवटपर्यंत तो रोल माझा वाढत गेला. पण नक्कीच मी वेगवेगळ्या माध्यमातून किंवा मालिका असेल, मालिका करणं मी सोडणार नाही, मालिका मी करत राहणार, कारण की मालिकेने मला मोठं केलेलं आहे.
डेफिनेटली.
सो मी मालिका कधी सोडणार नाही. आणि ऑफकोर्स चांगला मला चान्स आला आणि चांगली ऑपॉर्च्युनिटी आली तर मी परत तुम्हाला मी एंटरटेनमेंट करायला येईन आणि वेगळं काहीतरी घेऊन येईन. सो परत तुम्ही ते एन्जॉय कराल.
फक्त येताना एकच अट आहे, दोघं नवरा बायको एकत्र या.
हां. अरे बापरे, मग मला म्हणजे अक्षयाचा जो नवीन मालिका जी आहे मग ती थांबवायचा मला वेळ घ्यावा लागेल, ती झाल्यानंतर.
<laughs> चालेल, तू वेळ घे, चालेल आम्हाला अजून दोन तीन वर्ष ती मालिका चालू दे.
<laughs> मग मी मी असं म्हणतो ना, मी तोपर्यंत चला ती तिचा तो होईपर्यंत मी पण एक वेगळी मालिका करतो. सो दोघांना आम्हाला ते असं बघत राहतील आणि मग पुन्हा ते झालं की पुन्हा मग दो दोघांचे एकत्र होतील तर पुन्हा मी वेगळी मालिका करतो.
हा चालेल, पण एकत्र काहीतरी एकत्र मालिका घेऊन या, कारण की प्रेक्षकांना तुम्हा दोघांना एकत्र बघायचंय.
नक्की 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 लवकरच आमच्या दोघांचा एक सरप्राईज सिनेमा आहे जो येणार आहे लवकरच, तो येईल.
कारण की अरे
फोर नाईन्टी एट ए जो कलम आहे आपला, सो तो येईल. त्याच्यामध्ये अक्षयाची एक वेगळी भूमिका, ती काय मी सांगणार नाही. सो तो आहे. अशा बऱ्याचशा प्रोजेक्ट्स आहेत. सो त्या सरप्राईज एलिमेंट्स.
बरेचसे नाही, बरेच आहेत.
<laughs> बरेच आहेत आणि ऑफकोर्स म्हणजे प्रेक्षकांचे आशीर्वाद, तुमचे आशीर्वाद पाठीशी असतील तर नक्कीच काहीतरी चांगलं घेऊन प्रेक्षकांसमोर येईल.
बरेच आहेत. Definitely.
आणि मध्येच आता टीजर सुद्धा बघितला, म्हणजे हिंदी डेब्यू असं चाललेलं आहे, गुरुजी नावाचा सिनेमा येतो, तर त्याची सुद्धा तयारी चालू आहे, तोही लवकरच तुमच्या भेटीला येईल.
So thank you so much आल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thanks a lot. Thank you.